नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण रडियार्ड किपलिंग लिखित द जंगल बुक या कादंबरीतील पाचवे प्रकरण म्हणजेच जंगलातील पाण्याच्या तहाविषयी गोष्ट ऐकली. आता आपण द जंगल बुकचे सहावे प्रकरण म्हणजेच शेर खानने मोगली विरुद्ध रचलेल्या कटाची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक प्रकरण 5 भाग 1. शेर खानने रचले मोगली विरुद्ध एक कुटील कट. शेवटी उन्हाळा संपला आणि जंगल पुन्हा एकदा हिरवेगार होऊ लागले. जणू काही जादूच झाली. सुकलेल्या झुडपांनाही आणि झाडांनाही पुन्हा पाने फुटू लागली. नदी स्वच्छ आणि शुभ्र पाण्याने प्रवाहित होऊ लागली आणि जमिनीवर नव्या ताज्या गवताची मखमली गालीचा पसरला, जो उंच आणि बळकट होऊ लागला. त्या गवतासारखाच मोगलीही उंच आणि मजबूत होत गेला. बलू आणि बघीराच्या आदेशांचे पालन करत मोगलीने या काळात शेरखानपासून लांबच राहिले. कधी कधी एखाद्या भित्र्या उंदरासारखं लपावे लागले तरी. पण मोगलीला माहीत होते की लवकरच तो शेरखानला सामोरे जाईल, एका अशा स्पर्धेत जिथे शरीर, मन आणि आत्म्याची परीक्षा होईल आणि या स्पर्धेत फक्त एकच विजेता असेल, जो शेवटपर्यंत जिवंत राहील तो. हे सर्व चालू असताना शेरखान आणि त्याचा साथीदार तबाकी मोगली विरुद्ध एक कुटील कारस्थान रचण्यात व्यस्त होते. कपटी आणि चाणाक्ष शेरखान तरुण लांडग्यांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करीत होता. एकदा एका अज्ञात स्थळी तरुण लांडग्यांची बैठक जमली. त्या बैठकीला उद्देशून शेरखान म्हणाला, अकेला आता म्हातारा आणि अशक्त झालाय. तुम्ही त्याला किती काळापर्यंत तुमचं नेतृत्व करू द्याल? तुम्हाला खरं तर एका बलाढ्य आणि शूर नेतृत्वाची गरज आहे, माझ्यासारख्या. यावर एक तरुण लांडगा शेरखानला म्हणाला, अकेलाबद्दलचे तुझे विचार आम्हाला पटत आहेत शेरखान, परंतु तू लांडगा नाहीयेस, त्यामुळे तुला आमचं नेतृत्व नाही करता येणार. यावर शेरखान म्हणाला, अच्छा, म्हणजे तुम्ही अजूनही एका पाठिंबाहीन नेत्याचा पाठपुरावा करणार, जो एका माणसाच्या बछड्याला तुमच्यात भावासारखा राहू देतो. आम्ही मोगलीबाबत काही करू शकत नाही, तो आमच्यात राहतो आणि शिकारही करतो, एक तरुण लांडगा म्हणाला. तर मग त्याला माझ्या हवाली करा, मी पाहीन की तो तुमच्यात राहणार नाही आणि किंवा शिकारही करणार नाही, असे शेरखान म्हणाला. जंगलाच्या कायद्यानुसार जर शिकार करताना एखाद्या लांडग्याकडून शिकार चुकली गेली तर त्याला कळपातून निलाम केले जाते. असाच एके दिवशी अकेल्याच्या नेतृत्वाखाली लांडग्यांचा कळप एका काळवीटाची शिकार करीत होता. लांडग्यांची चाहूल लागताच काळवीट जीव मुठीत धरून अगदी वेगाने धावू लागले. काळवीट चपळ होते, पण अकेला म्हातारा असल्यामुळे त्याला काळवीटाला पकडता आले नाही, जेणेकरून त्याची शिकार चुकली. शेरखाननी हीच संधी साधली. अकेलाला नेत्याच्या पदावरून निलाम करण्यासाठी त्यांनी तरुण लांडग्यांना प्रवृत्त केले.
ही गोष्ट बघीराला कळली. तो तडक मोगली जवळ आला. त्याने मोगलीला घडलेला सगळा वृत्तांत कथन केला. बघीरा मोगलीला म्हणाला, जंगलाच्या कायद्याप्रमाणे अकेलाने त्याची शिकार चुकवली आहे. नेमका ह्याच संधीचा फायदा घेऊन शेरखान तुझ्या भावंडांना व कळपातल्या इतर तरुण लांडग्यांना अकेलाला कळपापासून निलाम करायला भडकवत आहे. यावर मोगली म्हणाला, निश्चिंत राहा बघीरा, मला माझ्या भावांवर पूर्ण विश्वास आहे. कुणी कितीही विष ओकलं तरी ते माझ्या विरुद्ध उभे राहणार नाही. शेवटी ती माझी भावंड आहेत, त्यांच्यासोबत खेळत मी लहानाचा मोठा झालोय. यावर बघीरा मोगलीला म्हणाला, तुझ्या आत्मविश्वासाची मी कदर करतो मोगली, पण हे आवश्यक नाही की आपण जसा विचार करतो तसेच घडते. कधीही काहीही होऊ शकते, त्यामुळे तुला सज्ज व्हावं लागेल. सज्ज व्हावं लागेल म्हणजे मी नेमकं काय करणं अपेक्षित आहे? असा शंकाकुल अवस्थेत मोगलीने प्रश्न विचारला. त्यासाठी तुला जंगलाजवळ असलेल्या माणसांच्या वस्तीत जावे लागणार, बघीराने सांगितलं. मोगली चकित होऊन म्हणाला, माणसांची वस्ती? पण तिथे जाण्यास तर मनाई आहे. यावर बघीरा म्हणाला, तिथे जाण्याची मनाई जनावरांसाठी आहे, परंतु तू एक मानक शावक असल्यामुळे तुझ्यावर तिथे जाण्यास कुठल्याही प्रकारचे बंधन नाही. शिवाय गुपितपणे गेलास तर कोणाला कळणार देखील नाही. मोगलीने विचारले, पण तिथे जाऊन मी काय करायचे? तू त्यांची भांडी बघितलीच असतील. ती भांडी जी लाल उष्णतेने चमकतात. तुला त्यांच्या कोळशांनी भरलेले भांडे आणायचे आहे. जा लवकर, मी इथे तुझी वाट बघतो, असा बघीराने मोगलीला हुकूम बजावला. मोगलीने लगेच त्या पळत्या फळाची आज्ञा मानली आणि तो अतिशय वेगाने माणसांच्या वस्तीकडे धावला. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण मोगलीने माणसाच्या वस्तीत काय बघितले याची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.